एक असं शिवमंदिर ज्याचा इतिहास आणि स्थापत्यकला अद्भुत आहे. असं म्हणतात, क्रोधित झालेला शंकर इथे शांत झाला. एकूण 108 सुंदर नक्षीकाम असलेले कोरीव खांब, त्यातील 48 खांबावर उभा असणारा स्वर्गमंडप आणि याच स्वर्गमंडपातून त्रिपुरी पौर्णिमेच्या रात्री स्वर्गातील दिसणारा भव्य सुधांशू, हे सगळं पाहण्याचं सुख आपल्या भारतभूमीत, आपल्या महाराष्ट्रात मिळतं, हे आपल्या सर्वांचं भाग्यच. 95 मोठ्या हत्तींच्या गजथरावर उभं राहिलेलं, तब्बल 16 कीर्तिमुखी असलेलं, शिव विष्णू यांची एकत्र पूजा केलं जाणारं मंदिर एका राज्यात आणि त्याचा नंदी दुसऱ्या राज्यात असणारं महाराष्ट्राचं हे खजुराहो मंदिर माहिती आहे तुम्हाला?